चालू आहे ना. रामकृष्ण हरी सर्वांना, जय मल्हार यूट्यूब फॅमिली. सर्व ताई दादांचं मनापासून अभिनंदन आपल्या ब्लॉगमध्ये. हे बघा, आत्ता वाजले तर 10 आणि आपलं वाड्यावरचं वातावरण कसं कसं आवरले कामकाज सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. बऱ्याच दिवस झाले मी काही माझ्या आवाजात व्हिडिओ टाकला नाही, पण आज म्हटलं चला एक व्हिडिओ टाकावा. तर बघा 10 वाजलेत आणि आपल्याला आहे कांद्याची पात बकरांना. तर सगळं वाड्यावरचं कामकाज आवरलंय आणि आत्ताच बकरं सोडले, 10 वाजलेत आता. तर ऊन पण भरपूर होते, थोडक्यात उन्हाळाच लागलाय. तर भरपूर असं ऊन झाले. वाड्यावरचं काम आवरले, बारकाली कोकरे करड छोट्या वाघुरीत ठेवलेत आणि आत्ताच बकरं सोडलेत आपण. 10 वाजलेत. आता थोड्या वेळ बकरं चारायचे. आता उन्हामुळं जास्त बकरं पण चरत नाही आणि आपल्याला कांद्याची पात पण भरपूर आहे. बघा तुम्हाला ढीग दिसत असतील आणि एकदम हिरवी पात आहे. कालच वाडा उचलून आणला ह्या वावरामध्ये आणि अजून आजचा उद्याचा दिवस निघन इथं. बघा अशी पातीचे ढीग आहेत पूर्ण. आणि काय होतंय, ऊन झाल्यावर जास्त बकरं चरते नाही आपले, त्याच्यामुळे थोडे लवकर सोडाय. पण आता लवकर बी आवरावं लागते वाड्यावर. हाय या दिवसभर कडक ऊन आणि पाट पाट थंडी. आणि रात्री काय झालं वाड्यावरती आपल्या 4-5 वेळा आपली लाईट डायरेक्ट बंद व्हायची. मग 4-5 वेळा उठावं लागलं. वाडा असा वड्याच्या शेजारी, या बघा या साईड याच्या खालून वडा आहे, त्याच्यामुळं भीती पण वाटायची. आणि मग रात्री 4-5 वेळा उठावं लागलं लाईट लावायला दोघांना पण, बॅटरी धरायची उजेड. तर मग सकाळी उठायला पण लेट झालं. तर मग स्वयंपाक झाला, जेवणं झाले, सगळं काम आवरले, वाघूर काढायची बाकी अजून. बघा तुमचे दादा आहे तिथं आर्मी पशी उभे, आपली बानू पण आहे तिकडं तिकडं वाघूर राहिली काढायची. राजबाळाला जेवायला दिले, औषधं दिलेत, झोपलाय गाडीत. म्हटलं चला आता एक व्हिडिओ बनवावा. तर मग असं चाललंय आपलं कामकाज. गाय बांधायला चरती, वरून शेळ्या पण आहेत बघा, टणटणीचा पाला आहे. तर मग आता जरा आपल्याकडं सीजन लागलेच म्हणायचं पातीचं. <clears throat> आता जवळजवळ सुरुवात झालीच आहे, लई नाही पण थोडी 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 थोडी. निदान एक वावर भेटलं तरी 4-5 दिवस निघून जातात आपले. काल तर अक्षरशः आपण हरभऱ्याच्या वावरावर बसलेलो बकरं घेऊन, तर एकच टाईम फक्त बघा आता खाती नाही, आता एकदम शांत झाल्यात आपले बकरं. तर मग जसं असेल तसं वाडा उचलायचा, टाकायचा, अगोदर शेतकऱ्यांना सांगून ठेवायचं. आता चाऱ्यापेक्षा पाण्याची जास्त गरज आहे. पाणी पण आहे या शिवारात म्हणावं असं पाणी आहे आपल्याला बकरांना. तर मग एकदा बकरं पाणी पाजून आणले परत डबल का मग थोडे खात्यात. सकाळचं सोडायला लेट झाल्यामुळं पत्ता आपात्यात भरपूर आणि मग चरती पण नाही जास्त.
तर बघा मग असं आहे मेंढपाळा जीवन. आता इथून पुढं तर आमच्या सगळ्याच मेंढपाळ बायांना म्हणजे बायकांना लवकर उठून पहिला स्वयंपाक करणं जरुरी राहील, कारण इथून मागं थोडंसं लेट झालं तरी जमतंय, पण आता स्वयंपाक लेट म्हटल्यावर अजिबात जमणार नाही, कारण वरून ऊन आणि खालून चुलीचा जाळ, तर स्वयंपाक करणं पण अवघड होईल. आता उठल्या उठल्या पहिलं स्वयंपाक बनवून घेणे, नंतरच मग बाकीचं बघायचं कोकरं करडं. तर मी पण आता लवकर उठून अगोदर स्वयंपाक करून घेतला, मग चहा पाणी आणि मग आपलं आवरले कामाने सोडले. बघा ही आरणी कांद्याची, कांद्याला मार्केट पण बरं आहे, त्यामुळे लोक काढायला लागलेत कांदे. आणि जर शेतकऱ्याला बरं झालं तर आपले बी बकरावाल्यांचं बरं होते, त्यांचा बी फायदा झाला पाहिजे शेतकऱ्यांचा. <clears throat> शेतकरी खुश तर आपण पण खुश नाही का? आपण पण एक मेंढपाळा असून शेतकरी आहेच. <clears throat> शेतकऱ्यांना जर बाजारभाव चांगला भेटला तर मग त्यांना बी आनंद आणि आपल्याला बी आनंद. आता जरी कांद्याचे मार्केट वाढलेत म्हटल्यावर लोक कांदे काढायला लागलेत फास्ट फास्टमध्ये पटापट, तर मग त्यांचा बी फायदा ना आपल्या बकरावाल्यांचा बी फायदाच आहे ना पाच चारायचा. आणि मार्केट नसल्यावर मग लोक थोडेसे दमादमाने, आता तरी 5-6 वावरं भेटले आपल्याला मार्केट असल्यामुळं. असाच आपला बाजारभाव भेटला म्हणजे मग सगळ्यांचाच फायदा होतोय. तर बघा आता मेंढ्या शांत झाल्यात, लई वेळ पण नाही झाला बकरं सोडून, आत्ताच अर्धा तासच झाला असं 10ला सोडलेत, तसे लेटच झालेत. पण आता आवरता आवरता स्वयंपाक <clears throat> सगळंच आवरावं लागते. वाड्यावरती म्हणायला असते 2 आणि 3 माणसं आपल्याला कडं, 2-3 कुत्रे पण आहेत, त्यांना भाकरी, आपल्याला आपलं राजबाळ पण वाड्यावर आहे, त्याला स्वयंपाक, त्याचे आंघोळ, कपडे सगळंच आवरावं लागतंय. हाय या वरच्या वावरात हरभरा आहे, शेळ्या चढल्या होत्या, त्यांना एकदा हाणून नेते खाली. हाय. तर मग आपले व्हिडिओ सर्वांनी बघत जा. जय बाळूमामा, बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभले. आपल्या चॅनलला जरा सपोर्ट करा सर्वांनी. आपल्या असे धावपळीच्या जीवनात बनवलेले व्हिडिओ असतात, आपल्याला काही योग्य असा वेळ नसतो का आता असा ठराविक वेळ आहे ना, आता इथं आपण व्हिडिओ काढू किंवा इथं बसून लाईव्ह घेऊ असं काहीच नसतं आमचं. खूप धावपळ असते आमची. आणि आता वाटत असून सगळ्यांना आता बकरावाल्यांची लई मज्जा, पातीचं सीजन चालू झाले लोकांना वाटतं, पण मज्जा अशी काहीच नाही, कारण सकाळचं बी लवकरच उठून आवरावं लागते. 8 वाजले तर आम्हाला मुश्किल होतं आहे लगेच वाड्यावरती आवरणं. आणि उन्हाळ्याचं पण चारून बकरं पाण्यावर नेणं, बकरांपाशी बसणं, सावलीला जरी बसलं तरी पण भरपूर झाळायला लागतात आपल्याला. त्याच्यामुळं कधीच मेंढपाळांचं जीवन सुखी नाही आहे. थंडीचे थंडी, पावसाळ्यात पण हाल, उन्हाळ्यात पण ऊन, त्यामुळं भरपूर धावपळ असती. तर सर्वांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा, आपले व्हिडिओ बघत जा. खरी काय परिस्थिती आहे मेंढपाळांची आपल्या व्हिडिओमधूनच समजते, कसं धावपळीचं जीवन असते. तर मग चला मंडळी, याच ठिकाणी थांबते. जास्तीत जास्त आपले व्हिडिओ बघा, आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि कसं वाटतंय आमच्या कांद्याच्या, म्हणजे आमचे बकरं कांद्याची पात खात्यात, कशी वाटते आमची पात कांद्याची बघा, हिरवी हिरवी गार मस्त वातावरण कसं वाटतंय आमच्या इकडचं. बघा डोंगर आहे चौकून. तर लोकांना असं आवडतंय, शहरातल्या मुंबई पुणेकर मंडळींना गावाकडचं वातावरण आवडतं. तर सर्वांनी नक्की व्हिडिओ बघा. चला बाय मग सर्वांना. जय मल्हार, जय बाळूमामा, रामकृष्ण हरी, आई एकवीरा. थांबू याच ठिकाणी. चला बाय.